कर्म हे फक्त असं बाळांनो एक आणि एकच. कर्म कसं आहे? आवाज येत नाही. कर्म कसं आहे? एक आणि एक. जर कर्म एक आणि एकच असेल तर त्याला तुम्हाला काय म्हणायचं रे बाळांनो? द्वितीया. आणि कर्म जर किती असतील रे बाळांनो? दोन असतील तर त्याला काय म्हणायचं आहे? चतुर्थी. क्लिअर? आवाज येते क्लिअर? मग लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टीसाठी अवलंबून राहायचं नाही. इथे लिंगामध्ये अकारांत शब्द, इकारांत शब्द, उकारांत शब्द, एकारांत शब्द आहेत का? अरे इकारांत शब्द, आकारांत शब्द. आता मी म्हटलं मुलगा, का म्हणलं मी? मोठ्याने बोला मुलांना, बोला बोला बोला. त्या मुलगाचं लिंग काय आलं रे? मुलगाचं लिंग मुलगी. वा वा, छान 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 छान. मुलगाचं लिंग विचारलं, मुलगा काय आलं? पुल्लिंग. काहींना प्रश्न काय विचारतो हेच पटकन लक्षात, लगेच उत्तर द्यायची घाई करतात. म्हणजे सर बरोबर आहे ना, जिथं मुलगा आला तिथे कोण येणार? मुलगी येणार. दोष आमचा आहे का? नाही आहे. आमच्यावर झालेल्या काय परिस्थितीचा काय आहे? दोष आहे. त्या जिथं मुलगा आहे तिथे कोण पाहिजे? बरोबर आहे ना? मी लिंग कोणाचं विचारलं? लिंग कोणाचं विचारलं? बर, मुलगा कोणतं लिंग आहे? कोणतं लिंग आहे? आता पुल्लिंग नामाचं आकारांत कुठला म्हटलं बाळांनो? I I परत बोला, काय म्हटलं बाळांनो? आकार. मुलगा काय म्हटलं बाळांनो? बोला गा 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 ए गा गा ए गा. हे काय आलं? काय करू, ह्याला काढू? बर ठीक आहे. हे आता परत तिथे जाऊ, बरोबर समजेल ते, हळूहळू समजेल. बोला. मुलगा का म्हणलं बाळांनो? कसं आता साहेब एवढे मोठे मॉडर्न झालेत, आता आमच्यासारख्या जुन्या माणसांना ते लवकर जमणार आहे का? अरे जमेल का? काय त्याचा संबंधच नाही. आम्ही खडूची काय माणसं, मार्करची काय माणसं, पण नक्कीच ते लवकरात लवकर शिकेल, नाही तर त्याला घेऊन तरी जाईल मग सोबत. ठीक आहे. बघा मुलगा का म्हणलं बाळांनो? बोला गा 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 मग गा ना, अरे गा की काहीच नाही. ठीक आहे. आता लक्षात, त्या गा मध्ये शेवटी का आला रे? हा, गा मध्ये शेवटी का आला? का आला? का आला? क्लिअर?
आकारांत पुल्लिंग नामाचं, आकारांत पुल्लिंग नामाचं स्त्रीलिंगी रूप. कोणतं रूप म्हणलं बाळांनो? स्त्रीलिंगी रूप. हे काय होतं? ईकारांत. काय होतं रे बाळांनो? काय होतं रे बाळांनो? कोणता प्रत्यय येतोय तिथे शेवटी? म्हटलं मुलगाला कुठला प्रत्यय आला रे बाळांनो? आ. कुठला आला? आज पुल्लिंग रूप आहे. ओके, पुल्लिंग आहे हा मुलगा, त्याचं स्त्रीलिंग रूप होणारा ईकारांत होणार, म्हणजेच काय होणार आहे बाळांनो? मुलगी. काय होणार आहे बाळांनो? क्लिअर? इथे काय झालं बाळांनो? आ. आज काय झालं तिथे बाळांनो? ई. क्लिअर? म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला आम्हाला माहिती असलं पाहिजे की अशा प्रकारचे जे सगळे नियम आहेत ते मला माहिती असणं काय आहे? आवश्यक आहे. क्लिअर? क्लिअर? क्लिअर. आता तुम्हाला सगळ्यांना हा शब्द आवडतो ना, बरोबर आहे? नवरा. का बाळांनो? कोण? त्या नवऱ्याला काही जण ते बैलोबा असतात. कोण असतात? बैलोबा. बैलोबा कोणाला म्हणायचं रे? ए तुम्ही सांगणार 100%. सांगा, बैलोबा कोणाला म्हणायचं? नवऱ्याला म्हणायचं. अगं बाई, छान छान, डायरेक्ट त्याला बैलोबा म्हणलीस. बरं, का म्हणणार त्याला बैलोबा? कारण तो बैल हिचंच फक्त काय करतो? ऐकतो, आई वडिलांचं ऐकत नाही, म्हणून तो काय झाला? बैलोबा झाला. म्हणजे तिने मान्य केलं, तू त्याला बैलोबा करणार. यादवबाई छान बोलत्या. आता इकडे लक्ष द्या, नवरा का म्हणलं? इथे पण आ आला ना? अरे आलाय का? बोला बघू, बोला मी नवरा, बोला असं करून बोला, मी नवरा तू नवरी. का मारपोटवर? ठीक आहे, डायरेक्ट आपले विवाह सोहळ्याला आल्यासारखे करतोय. ठीक आहे, नवरा का बोला? नो. तुम्ही व्याकरण जर एन्जॉय करत जर नाही शिकला ना तर ते डोक्याच्या कुठे जाणार आहे? वरून जाणार आहे. क्लिअर आहे? फक्त आपल्याला कराळे मास्तर बनायचं नाही, नाही तर कराळे मास्तरनी खाल्ला काय नाही माहिती, बीजेपीने धरून काय केला? अरे माहितीये का आता कराळे सर किती विनोदाने शिकवतात. अरे शिकवतात नाही, ए पोट्या ए पोट्या, माहितीये ना असं. आणि त्याचा वापर ते कुठे करायला गेले? राजकारणाच्या व्यासपीठावरती. आणि मग ते बीजेपी कार्यकर्त्यांकडून त्यांना काय झाली? मारहाण झाली. तेवढं कट करा बरं का, चालू नाही केलंय ना अजून? चालू ते कट करा नंतर, ठीक आहे. हा लाईव्ह नाही ना? हा हा बरं, हा ते नंतर कट करा, नाही तर करा इकडे यायचा. ठीक आहे. नवरा, नवरा पुल्लिंग आहे, स्त्रीलिंगी का होणार आहे? का होणार आहे? का होणार आहे? Is it clear? आता क्लेरिकलची एक्झाम मागच्या आठवड्यामध्ये झाली. क्लेरिकल वेणी घालते, छान छान, काय हरकत नाही.
बायको. काय लिहिलं मी? काय लिहिलं बाळांनो? काय लिहिलं बाळांनो? नवऱ्यांचा आवाज बघा. हा हा हा, अच्छा अच्छा. याचं एक वचन का होणार आहे? एक वचन हे बायको, सॉरी बायको हे काय झालं? एक वचन झालं. याचं अनेक वचन का होणार? का होणार? का होणार? एक बायको, एक बायको, अनेक, अनेक, अनेक. मग आम्ही कधी एकावर आलो? लक्षात येते का म्हणलं ते? एक आणि अनेक, एक आणि एक आणि. सांगण्याचं तात्पर्य आहे अकारांत, इकारांत, उकारांत. लक्षात आलं? अशा प्रकारचे जे नियम आहेत ते नियम तुम्हाला वाचता आले पाहिजे. आणि जेवढे जेवढे ना गावाले, जेवढे जेवढे आजपर्यंत परीक्षेला विचारलेले काही तर शब्द आहेत, कुठले? लिंग असेल, वचन असेल, लक्षात आलं? त्याच्यानंतर काय आलं बाळांनो? सामान्य रूप असेल किंवा काय असेल, विभक्ती असेल. हे सगळे शब्द आताच तुमचे अभ्यासातून वाचनातून गेले पाहिजे. कशाबरोबर म्हटलं, कशाबरोबर म्हटलं मी? समानार्थी शब्द, पुढे विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, जेवढं काय सांगितलं त्याच्यामध्ये, म्हणजे ते काही 15 टॉपिक असतील आणि याच्याबरोबर या टॉपिकचे सुद्धा किती किती शब्द फक्त करायचे बाळांनो? 2. समजा असे मी तुम्हाला 20 टॉपिक दिले सेल्फ स्टडी करायला, किती दिले? 20. दररोज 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 प्रत्येक टॉपिकचे फक्त किती शब्द सांगितले? आवाज किती? किती? ये. आता प्रत्येक टॉपिकचे 2 शब्द म्हणजे दररोज तुमचे किती झाले? किती? दाटोनी जांभई आ आ आ. तुमच्याकडं 180 दिवस आहेत. किती दिवस आहेत बाळांनो? 100. महिन्याचे दिवस किती? किती महिने तुमच्याकडे सांगितलं मी? 6. 6 त्रिक म्हणजे किती झाले? 180. 180 गुणिले किती करायचे? 4. 18 चौक किती? 18 चौक किती? 90. कोण म्हणतोय 90? कोणतं? 54. ए बाई माझ्या, ठीक आहे, पाडे पाडे आहेत की नाही? 18 चौक किती? हा, पुढे किती शून्य देऊ? कोण म्हणतोय एक रे? हा, गणित कोण शिकवते? हा हा, छान, काय हरकत नाही. किती झाले? 7200. किती झाले बाळांनो? दररोज फक्त किती केले तर म्हटलं बाळांनो 2 शब्द सांगितले तर 2. प्रामाणिकपणे सांगतो, बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकामध्ये 7200 सुद्धा हे शब्द नाहीत.
काय म्हटलं, लक्षात आलं तुमच्या? आवाज येत नाही, लक्षात आला? कॅमेऱ्याकडे बघत बसू नको बेटा, बरोबर? मी छान सुंदर दिसतोय आज, पण मला दाढी करायला वेळ नाही भेटला, मला काय फरक नाही पडत, मी डायरेक्ट तसंच उभा राहतो, बरोबर आहे? दाढी करून टकाटक येऊन इथं काय उपयोग आहे का शिकवायला नाही आला तर? मला इकडे लक्ष दे, छान दिसतोय मी, म्हातारे पण बऱ्यापैकी दिसतोय, दिसतोय ना बऱ्यापैकी? कोण असेल तर सांगा मला. ठीक आहे, आता लक्षात दे. किती शब्द आले? किती आले? 7200. किती आहेत रे बाळांनो? किती म्हटलं बाळांनो? तुम्ही स्वतःच पसरून बसलात तरी चालेल, पाय ठीक आहे, म्हणजे असं निवांत बस, काय टेन्शन नाही, अगदी निवांत निवांत बस. तो आपका पसर, ठीक आहे, अगं पसर पाय, काय टेन्शन नाही घ्यायचं, फक्त पाय पसरता पसरता लगे असं करू नका म्हणजे झालं. बघले का इकडे लक्ष दे बेटा, हे जे सगळे शब्द आहेत, हे जे सगळे शब्द आहेत, फक्त दिवसाला मी किती सांगितलं? 2. माझ्या आईच्या रक्ताची शपथ घेऊन सांगतो, जो हे शब्द करणार ना, आपण म्हणतो ना, अरे मराठी व्याकरणामुळे माझं काय झाली, वर्दी गेली. कारण तुम्ही आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका बघा, आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, शब्द समूहाबद्दल एक शब्द हे विचारलेलेच आहेत. नामाचं लिंग विचारलं, नामाचं वचन विचारलं, नामाची विभक्ती विचारली, नामाचं सामान्य रूप विचारलं. क्लिअर? हे शिकवायची वाट बघत बसायचं नाही. तेच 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 काय तर शब्द आहेत, बरोबर आहे. परत त्यांनी क्लेरिकलच्या ह्याच्यामध्ये काय विचारलं? पगडी या शब्दाचं अनेक वचन नाव काय होणार? पगडी, पगडी काय होणार? पगड्या. एक पगडी, एक पगडी आणि अनेक काय झाल्या? पगड्या. Is it clear? बर, वारा या शब्दाचं का बोला? वारा, अनेक वचन रूप करा, अनेक वचन काय होणार? काय होणार? काय होणार? आपण वारे, वारे आले पण ते एकच आहे, लक्षात घ्या. Is it clear? हे प्रश्न आज काल रात्री मला एका शिक्षकांनी टाकले, म्हणजे सर एक क्लेरिकलला प्रश्न आले होते, लक्षात आलं? मी नंतर राठोड सरांना पाठवेल, हे शब्द तुमच्या लक्षात येतील. काय काय म्हणलं? पगडी, त्याच्यानंतर कोण आहे? बायको, त्याच्यानंतर कोण आहे? वारा. क्लिअर? हे बघा, मी अगोदरच तुम्हाला सोपं करून देतो, मांडला तर देव नाहीतर काय आहे? दगड आहे. पण प्रत्येकाने स्वतःच्या आईवडिलांची शपथ घ्यायची, आजपासूनच ते दोन दोन शब्द झाल्याशिवाय मी झोपणार नाही. क्लिअर? बाकी तुमच्या मराठी व्याकरणाची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती सोडा, एक मार्क सुद्धा जाऊ देणार नाही. मांडला तर देव नाहीतर काय आहे? दगड. ऐकावे जनाचे करावे, पण इथे मात्र आहे ना जनाचं ऐकायचं आणि करायचं काय आहे? मनाचं, पण गुरुचं मात्र ऐकावंच लागतं. क्लिअर? आता मी शिकवण्यापूर्वी हे लक्षात आलं, हे लक्षात आलं, हे लक्षात आलं, जो करणार तो भरती होणार, जो नाही करणार तो भरती होणार नाही. आता याच्यावर बोलतो ना, अभी क्या करू, सगळंच गेलं. गुड. आता परत याच्यावर त्याच्यावरती आता परत मला पेन चालवायचं आहे तर आता डायरेक्ट चालू. ठीक आहे. मग लक्षात घ्या, इथेपर्यंत समजलं बाळांनो? नक्की? या कानाने ऐकायचं आणि या कानाने सोडून द्यायचं, टेन्शन घ्यायचं नाही. टाइमपास म्हणून सांगितलं, मला काय वेळ होता का? अरे टाइमपास म्हणून सांगितलं नाही मी तुम्हाला, टाइमपास म्हणून सांगितलं. जो हे करणार त्याचा मराठी व्याकरणाचा एक मार्क सुद्धा जाणार नाही. आता मला तुम्हाला टॉपिकला शिकवायला काय करायची सुरुवात करायची आहे, म्हणजे तुम्हाला काय येतं हे अगोदर बघणं मला काय आहे गरजेचं आहे. अहो आहे का? बर, सध्या एकूण अभिजात भाषा किती आहेत? किती किती? येस, किती? 9. पण सातवी भाषा कोणती झाली रे अभिजात भाषा? सातवी अभिजात भाषा कोणती? आता किती मोठा आणि गंभीर प्रश्न आहे आणि तो या वेळेला या भरतीमध्ये 100% येणार. बाळांनो, याच्या अगोदर अभिजात भाषा एकूण किती होत्या बाळांनो? 6 होत्या. किती होत्या? आता किती झाल्या? किती झाल्या? 9 झाल्या. तो प्रश्न वेगळा आहे. पण सातवी कोणती? सातवी मराठी. कुठली बाळांनो? आवाज कुठली? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? येस, म्हणजे फक्त एकाला माहिती आहे, 99% माहिती नाही. रंगनाथ पठारे, काय नाव त्यांचं आहे? बर, कधी समिती स्थापन केली होती? येस, तारीख आहे बर 12 जानेवारी 2009. काय म्हणलं? 12 जानेवारी 2009. काय म्हणलं? 12 जानेवारी 2000. काय हरकत नाही, 12 जानेवारी तरी मला माहिती पाहिजे. अरे क्लिअर? म्हणजे तुम्हाला भाषेविषयी माहिती आहे पण सर्व माहित नाही, तरी पण प्रयत्न करूया, कारण मराठी व्याकरणाचा पहिला जो टॉप टाळ, मराठी व्याकरणाचा पहिल्या टॉपिक मध्ये पहिला लेसन आहे भाषा, भाषेचा उगम, विकास आणि व्याकरण. मी फक्त तुमची परीक्षा घेतोय, तुम्हाला काय येतं काय नाही बघून मी सुरुवात करणार आहे. क्लिअर? हात न उचलता लिहिली जाणारी लिपी कोणती? हात न उचलता, जिथं yes I proud of you. हात न उचलता लिहिली जाणारी लिपी आहे जिचं नाव आहे मोडी लिपी. कुठली लिपी आहे? आवाज, कुठली लिपी आहे? मोडी. आता लक्षात घ्या, कुठली लिपी म्हटलं बाळांनो? मोडी लिपी. एंडू गुंडू चंडू पांडू, बरोबर आहे? हे एंडू गुंडू चंडू पांडू, बरोबर आहे ना? मी हात उचलला का? अरे हात उचलला का? तिला कोणती लिपी म्हणायचं आहे? कुठली लिपी म्हणायचं? Is it clear? हात न उचलता लिहिली जाणारी लिपी जर विचारली तर तिला म्हणायचं आहे मोडी लिपी. बर, कोणती लिपी ही धाव लिपी म्हणून ओळखली जाते? धाव लिपी ती फक्त धावते, ती कोणासाठी थांबत नाहीये.
अरे हे लिहिताना मी थांबलो का? थांबलो का? म्हणजे म्हणायचं मोडी लिपी. कुठली लिपी आहे? आवाज होते कुठली? मोडी लिपी कोणत्या नावाने ओळखली जाते? धाव लिपी. कुठली बाळांनो? पेन दे ना, मान दे, दे, दे. अगं दे ना, दे ना, दे ना बाळा, यादवबाई दे. हे असे जमा करायची सवय आहे बरं का मला. छान. मराठी देवनागरी लिपी काय म्हणलं बाळांनो? मराठी देवनागरी लिपी ही कोणत्या नावाने ओळखली जाते? धाव लिपी. छान. सगळं आलं की धाव, सगळं आलं की धाव. ओके. ती लिपी ओळखली जाते जिचं नाव आहे बालबोध लिपी. काय म्हणलं रे बाळांनो? बघा, मोडी लिपी ही कुठल्या नावाने ओळखली जाते? धाव लिपी. कुठल्या नावाने बाळांनो? नाव. आणि मराठी देवनागरी लिपी कुठल्या नावाने ओळखली जाते? ए मग लिपी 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 म्हणजे काय? लिंपणे. त्याचा अर्थ सांगितला मला तुम्ही, बरोबर आहे ना? पण लिपीची व्याख्या काय? म्हणजे मला कुठून सुरुवात करायची नाही लक्षात येणार बरोबर तुमचं. ठीक आहे, काय हरकत नाही. लिपीची व्याख्या बऱ्याच वेळा काय केली विचार. हा बोला बोला, अर्थ करतो. ठीक आहे, तो काहीतरी बोलण्याचा बिचारा प्रयत्न करतोय. छान, बरोबर आहे ना? माझ्या मागून बोला. आपले लेखन या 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 आपले लेखन ज्या सांकेतिक खुणांनी केले जाते याला का म्हणायचं आहे? लिपी. का म्हणायचं आहे? का म्हणायचं आहे? मला फळ्यावरती लिहायचं आहे अ ब क. का लिहायचं आहे? म्हणजेच मला काहीतरी एक अक्षर लिहावं लागतं. अक्षरानंच आम्ही म्हणतो वर्ण. का म्हणतो आम्ही? का म्हणतो आम्ही? म्हणजे आपलं लेखन ज्या सांकेतिक खुणांनी करायचंय, मला त्याचं तिथं पूर्ण नाव लिहायचं नाहीये. पण मी काय लिहिलं बाळांनो? अ ब क. काय लिहिलं बाळांनो? क्लिअर? आता ही सुद्धा आहे ना तुमची माझी एक सांकेतिक खूण आहे बरं का. इथे मी सांगतो कोणती संख्या लिहिली फळ्यावरती मी, कोणती लिहिली? लाड साहेब पोचलेला आहे बरं का. ते बरोबर संख्या लिहिली की तू बरोबर ओळखलंस. लक्षात आलं? काय सांकेतिक खूण आहे सांग बघू. मग हसलास कसा? मग हसलास का सांग रे? ही सुद्धा लिपी आहे ना. मग तिच्या वहीवरती काय लिहायचं? अरे काय लिहिशील? हा, टेन्शन घ्यायचं नाही. आणि तुम्ही पण इकडे लिहू शकता बरं का. काय लिहायचं? 143. क्लिअर? 143 लिहायला आली. त्याचा अर्थ माहित आहे, याचा अर्थ माहित आहे, वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आता गंमत बघा, सांगा काय माहिती नव्हतं मला, ते शिकवलं तुम्ही त्रिकोण.
चालकची एक्झाम कोण कोण देणार आहे? चालक कोणच नाही देणार आहे? गुड, काय हरकत नाही, ठीक आहे. आता लक्षात घ्या, हे सगळं जे मी काय सांगतो ना त्याला म्हणायचं लिपी. का म्हणायचं आहे? आवाज येत नाही, का म्हणायचं आहे? अरे वाहन चालकाचे नियम सुद्धा माहिती पाहिजे जर मला गाडी चालवायची असेल तर. क्लिअर? आता हे सगळं सांगत बसायला तेवढा वेळ आपल्याकडं नाहीये. मी फक्त तुम्हाला चेक करतोय पहिल्या टॉपिक मध्ये तुम्हाला काय येतं आणि काय येतं नाही. सर्व लिपींची जननी असं कोणत्या लिपीला म्हणतात? कुठली? कुठली? देवनागरी. देवनागरी लिपीला सर्व लिपींची जननी म्हणत नाही, तिला म्हणायचं आहे ब्राह्मो लिपी. कुठली लिपी आहे? आवाज, कुठली? ब्राह्मो लिपीला सर्व लिपींची काय म्हणायचं आहे? जननी. थोडक्यात मला तुम्हाला पहिल्या चॅप्टर पासून सुरुवात करावी लागेल, तरी पण आपण चेक करतोय. मला सांगा, मराठी व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती किती? आवाज, किती? कोण कोणत्या बोला? पहिलं लेक्चर हे फक्त मी तुमच्याकडून माहिती करून घेणार आहे सगळी, तुम्हाला काय येतं काय नाही येतं ते. आणि मग आहे ना शेवटच्या अर्ध्या तासामध्ये, एक तासामध्ये मी तुम्हाला काय करणार, शिकवणार, प्रत्यक्ष टॉपिकला सुरुवात करणार. क्लिअर?